हे बघा, पप्पांनी शेतातून मक्याचे कणसं आणलेले आहेत आणि हे पाला वगैरे काढून, केसर वगैरे काढून एकदम स्वच्छ केलेले आहेत कणसे. आणि आता हे कुकरमध्ये घालून उकडायला ठेवायचं आहे. हे बघा, आणि ही मका आहे ना खायला खूप छान लागते. उकडल्यानंतर ही कणसं खायला खूप छान लागतात, एकदम भारी लागतात खायला. आणि याचा चिवडा पण एकदम मस्त लागतो. आपलं किसणी किसायचे कणसं आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि मीठ वगैरे, तिखट वगैरे टाकलं ना तर एकदम मस्त लागते. आपण जसे कांदे पोहे बनवतो ना तशा प्रकारे लागते. आणि त्याच्यासोबत दही किंवा लिंबू असेल ना तर एकदम भारी लागते ही मका खायला, किसून चिवडा बनवून खायला पण. तर चला या मग सर्वांनी उकडलेले मक्याचे कणसं खायला. आणि कोणाकोणाला आवडतात असं उकडलेली कणसं खायला त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा.
पप्पांनी शेतातून आणलेले कणसं स्वच्छ करून घेतले आणि नंतर त्यांना कुकरमध्ये घातलं. आणि इकडं चहा बनवणार होते मी, तर चहासाठी साखरेचा डबा, चहा पावडर वगैरे घेतली. आणि इकडं बकऱ्यांचं ओरडणं तर चालूच होतं, त्यांना दूध प्यायला सोडायचं होतं तर ते ओरडत होते. त्यांना जोपर्यंत दूध प्यायला नेत नाही तोपर्यंत त्यांचं ओरडणं चालूच राहतं. त्याच्यानंतर मी गॅसचा कॉक चालू करून घेतला. तर गॅसवरती दूध ठेवलेलं होतं. ते दूध एका वाटीमध्ये काढून घेतलं मी. आणि त्याच पातेल्यामध्ये मी पाणी टाकलं. त्याच पातेल्यामध्ये चहा बनवला.
बसा.
इकडे चहा उकळत होता तोपर्यंत मी कुकरमध्ये कणसं ठेवलेले होते, त्या कुकरला खाली घेतलं आणि व्यवस्थित त्याचं टोपण लावून घेतलं. त्याच्यानंतर गॅस पेटवला आणि कणसं शिजायला ठेवले. असे उकडलेले कणसं एकदम मस्त लागतात खायला. शोधणं सापडत नव्हतं.
त्या लई चाकरी भेटली काय बोंबलत आहे ते तिथे राहतात. चहा ठेव दे पहिले.
पप्पा बाहेर गेले होते, तिथून पप्पांनी डाळिंब आणले होते, तर मम्मी पिशवी घेऊन घरात आली होती.
काय झालं? घ्या येऊ चहा.
हा.
पाऊस आणि आलं मग.
काय शरणाच्या सकाळपर्यंत घातलं तेवढंच वैरण बघ. मगाशी कवा आणून ठेवल्या.
तुमचं वाणी वैरण वैरण काय म्हणताय तुमचं सकाळी घालताय आणि कन्फर्म झाला लावल्या तिथलं की का कमसर.
सकाळपर्यंत उठून काय जरा मक्कान टाकलो तो ती जरा ही जरा घातलो तेवढंच बघा.
काय काय बोलत ना.
चहा पिला, त्याच्यानंतर भरीत बनवायचं होतं संध्याकाळच्या जेवणामध्ये, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्याचे तिखट मीठ वगैरे घेतलं मी, तेल वगैरे, कारण ते सगळं घेऊन एकदा इकडे फिरून बसलं ना मग सगळं आपल्याला तिथल्या तिथं घेता येतं पटापट. त्यासाठी मी एकदा उठले की सगळं घेऊन बसत असते जवळ.
त्याच्यानंतर कांदा कापायला विळती घेतली. एकदा सगळं उठून हाताखाली घेतलं की मग पटापट पटापट तिथल्या तिथं घेऊन बनवता येतं. तर मी वांग्याला तेल लावून घेतलेलं होतं आणि सगळीकडे छिद्र पाडून घेतलेले होते. वांगं भाजायला गॅसवरती ठेवलं मी. वांगं भाजेपर्यंत इकडं कांदा कापून घेतला, बारीक असा कांदा कापून घेतला. सगळीकडून वांगं फिरवून भाजून घेतलं छानपैकी. मी वांग्याला छिद्र याच्यासाठी पाडलं होतं की ते आतून वांगं पूर्णपणे शिजलं पाहिजे आणि असं जर छिद्र पाडून वांगं जर तेल लावून भाजून घेतलं ना तर एकदम मस्तपैकी भाजतं आतून, कच्चं नाही राहत अजिबात.
तर बघा, मी भरतासाठी इथं वांगं भाजून घेतलेलं आहे. याला छिद्र सगळीकडे छिद्र पाडले वांग्याला आणि त्याला तेल लावलं आणि गॅसवरती भाजून घेतलं. आणि इकडं एक कोथिंबीर, कांदा वगैरे चिरलेला आहे, हे बघा. आणि आपल्याला आता मस्तपैकी फोडणी देऊन वांग्याचं भरीत बनवायचं आहे. तर आता हे वांगं सोलून घेते मी. तर हे बघा, मी वांगं आता पूर्णपणे सोलून घेतलेलं आहे. आता ह्याला मॅश करून घेते, मग फोडणी द्यायची.
हे बघा, आता आपले छानसे मक्याचे कणसे शिजून झालेले आहेत. याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे. तर या सगळ्यांनी मक्याचे कणसं खायला. हे बघा, रंग कलर किती भारी आलेला आहे कणसांना, एकदम पिवळा पिवळा. खूप छान असे एकदम मऊसूत कणसं शिजलेले आहेत. या मग लवकर सर्वांनी कणसे खायला. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं फोडणी दिलेलं भरीत आणि काळ्या हुलग्याची उसळ आणि शिळी भाकरी अशा प्रकारे आपला बेत बनलेला आहे आज जेवणाचा. तर असं जेवण कोणाकोणाला आवडतं नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ सर्वांनी पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.